बडतर्फ I A S अधिकारी पूजा खेडकरच्या पुण्यातील औंध परिसरातील नॅशनल हाऊसिंग सोसायटीमधील बंगल्यात रविवारी अकरा जानेवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास चोरी झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणात बंगल्यात काम करणाऱ्या एका नोकराने मध्यरात्री पूजा खेडकर यांना दोरीने बांधून ठेवले असा आरोप करण्यात येत आहे. तसेच त्यांचे वडील दिलीप खेडकर आणि आई मनोरमा खेडकर यांना गुंगीचे औषध देऊन बेशुद्ध करण्यात आल्याचा गंभीर दावा करण्यात आला आहे. त्यानंतर चोरट्यांनी घरातील कपाटे फोडून मौल्यवान वस्तू लंपास केल्याचे सांगितलं जात आहे. या संपूर्ण घटनेवर आता पूजा खेडकरचे वडील दिलीप खेडकर यांनी धक्कादायक आरोप केले असून या चोरीमागे नेमके कोण आहे आणि घटना कशी घडली याबाबत अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. या प्रकरणामुळे एकच खळबळ उडाली आहे. दिलीप खेडकर म्हणाले की, आमच्या घरी केवळ चोरी झाली म्हणून पत्रकार परिषद घेत आहे. पोलिसांनी दुर्लक्ष केले, आम्ही बडाव केला असा गैरसमज पसरवला गेला. ड्रग्ज वापरून आमचा खून करण्याचा प्रयत्न झाला आहे. ते ड्रग्ज पुण्यामध्ये कुठेच उपलब्ध नाहीत. आम्हाला पाच दिवस हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घ्यावी लागली. शेतात झालेल्या भांडणाची दखल घेतली जात आहे, पण जबरी चोरीची पोलिसांनी दखल घेतली नाही असा आरोप त्यांनी केला. दिलीप खेडकर पुढे म्हणाले की, या प्रकरणात अजूनपर्यंत कोणताच तपास झाला नाही. नको तेव्हा पुणे पोलीस गेटवरून आमच्या घरी येतात. पोलीस आयुक्त आमचे शस्त्र परवाने रद्द करतात. पोलिसांची भूमिका दुटप्पी आहे. आम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न झाला आहे. लवकर उपचार मिळाले म्हणून आम्ही वाचलो आहोत. पोलिसांकडून हलगर्जीपणा केला जातोय. त्यांनी जर ठरवलं तर लगेच चोरांना पकडलं जाईल. पोलिसांचं रेट कार्ड देखील ठरलेलं असतं. शासन आणि प्रशासन काम करत नाही.